महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच असल्याची चर्चा सुरू आहे. महायुतीचं खातेवाटप जाहीर होताच खातेवाटपानंतर अनेक मंत्र्यांची पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू. सध्या महायुतीत पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. पुण्याच्या पालकमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यात रस्सीखेच पाहायला मिळते.
देवेंद्रजी आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, एकनाथराव शिंदे एकत्रितपणाने बसून राज्यातल्या सर्व जिल्ह्यांचा पालकमंत्री पदाचा निर्णय घेणार आहेत आणि ते जे काय निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्वांनाच माहिती.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर मंत्री भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यामध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये शिवेंद्र राजे भोसले, शंभूराज देसाई, जयकुमार गोरे, मकरंद पाटील या चारपैकी पालकमंत्री होण्याची शक्यता.
शिंदे साहेबांनी दिले होते, मंत्री करायचे, खाते वाटायचे, तेच आमची एक लाईन, वन लाईन आमचं ठराव आहे, एक लाईनीचा ठराव आहे आमच्या शिवसेनेचा. आमच्या सगळ्यांच्या बाबतीतले निर्णय घेण्याचे अधिकार माननीय पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. त्यामुळे आता बघा, थोडंसं खाते वाटप झालं, विस्तार झाला, कालच अधिवेशन संपलं दिवाळी. आता माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा कदाचित 2 दिवसात.
नाशिक जिल्ह्यामध्ये दादा भुसे, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटे या तीन नावापैकी एक पालकमंत्री होण्याची शक्यता.
आमदार आहे आणि नियमाप्रमाणे, धोरणाप्रमाणे ज्याचे आमदार जास्त आहेत त्यांना पालकमंत्रीपद त्या जिल्ह्याला देतात असा नियम आहे. असा माननीय मुख्यमंत्र्यांना पण ते अवगत केलेलं आहे. आम्ही मागणी केलेली आहे. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री निर्णय घेतील.
संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट की अतुल सावे यापैकी कोणाच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडणार हे पाहणे महत्त्वाचे.
किती वेळा उत्तर द्यायचं? संभाजीनगरचा पालकमंत्रीपद आमच्याकडेच असणार आहे आणि पालकमंत्री मीच होणार आहे.
माझ्याशिवाय दुसरं कोणी मंत्री नाही.
संभाजीनगरमध्ये जी काही अनेक घटना या गेल्या 5-6 महिन्यामध्ये घडल्या आहेत, अवैध धंदे असतील, गुंडगिरी असतील आणि जमीन बळकावण्याचे जे काही प्रकार वाढलेले आहेत, या सर्व प्रकारावर आळा घालण्याचं काम माझं राहणार आहे.
पालकमंत्री पदाचा जो दावा आहे तो शिवसेना सुद्धा करत आहे. दुसरीकडे तुम्ही सुद्धा जे आहे चांगलं काम केलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, अपेक्षा आहे?
आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे तिघ जण मिळून जो ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
दुसरीकडे मुंबईच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये स्पर्धा पाहायला मिळत आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवार, दत्तात्रय भरणे, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ कोण होणार पालकमंत्री?
बाबत ज्या पक्षाचे आमदार जिल्ह्यात जास्त त्यांना मंत्रिपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का? कारण कोकाटे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी असं फॉर्म्युला आहे असं म्हणतात.
नाही, असं काही फॉर्म्युला ठरलेला नाही. तो असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही, पण जनरल नॉलेजवर मी खूप चालतो की काय होऊ शकतं. तर ते जनरल नॉलेजमध्ये अशा प्रकारे संख्येवर ठरणार नाही. त्या जिल्ह्याची आवश्यकता, अनुभवी माणूस, थोडासा पॉलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स, काही पेंडिंग विषय, असे सगळे विषय घेऊन निर्णय होतो. आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे, आता एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे की ते निर्णय करतील.
रस्सीखेच अजिबात नाही आहे, हा पत्रकारांचा शब्द आहे आणि महायुतीमध्ये पूर्ण पालकमंत्रीपदाचं वाटप अतिशय सुरळीतपणे जसं मंत्रिपदाचं झालं तसंच होईल.
मुंबईत
आगामी काळात मुंबई महापालिका निवडणुका होणार आहेत. त्यामुळे मुंबई शहरासह उपनगरातील पालकमंत्रीपद आपल्याला मिळावे यासाठी शिवसेना आणि भाजप आग्रही आहेत.
आम्ही सर्व समजदार आहोत. एकनाथजी, अजितदादा, माननीय मुख्यमंत्री आम्ही बसू आणि कुठेही पालकमंत्री पदाबद्दल कुठलाही वाद तयार होणार नाही याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ आणि यामधून आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने पालकमंत्री पदाची वाटप झालेलं दिसेल.
आपला आर्थिक गल्ला पक्षाचा किंवा स्वतःचा भरावा म्हणून एकत्र येऊन हे सरकार स्थापन करतात. त्याच्यामुळे शेवटपर्यंत आधी मंत्रिपदासाठी, मग जागा वाटप, खाते वाटप, पालकमंत्रीपद. मुंबईमध्ये, उपनगरामध्ये किंवा ठाण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत रस्सीखेच सुरू आहे. कल्याणमध्ये जरी एखाद्याला पालकमंत्रीपद मिळालं म्हणून मराठी माणसावर जो तिकडे अन्याय झाला, जे आपण चित्र पाहिलं, तो अन्याय भविष्यात दूर होणार आहे का? मुंबईमधल्या चाळींचा प्रश्न आहे, पुनर्विकासाचा प्रश्न आहे, झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. ते सुटणार आहेत का? सोडवले जाणार आहेत का? अजिबात नाही.
पालकमंत्र्यांचे अधिकार नेमके काय असतात ते पाहूया. पालकमंत्री असल्यावर जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवता येतं.
राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यातला दुवा म्हणून पालकमंत्री काम करतात. सरकार म्हणून जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते. तर सरकारी योजना, विकास कामे, मोठे प्रकल्प, निधीची तरतूद पालकमंत्र्यांच्याच हातात असतात. जिल्हा नियोजन समितीचं अध्यक्षपदही पालकमंत्र्यांकडे असते. जिल्ह्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आढावा घेणं आणि विकास कामांना मंजुरी मिळावी म्हणून सरकारकडे शिफारस करणं ही काम पालकमंत्र्यांना करावी लागतात. निधी वितरित करण्याचं सर्वात महत्त्वाचं कामही पालकमंत्र्यांकडे असते. पालकमंत्र्यांच्या रस्सीखेचमध्ये मुख्यमंत्री कसा मार्ग काढतात हे पाहणे खूप महत्त्वाचे आहे.